मनोज जरांगेंचा मोर्चा नवी मुंबईमध्ये एपीएमसी मार्केटमध्ये पहाटेच दाखल झालाय आणि मराठा आरक्षणासाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव जरांगेसोबत आता नवी मुंबईमध्ये उपस्थित आहेत. जरांगे आज शिष्टमंडळाबरोबर चर्चा करणार आहेत. सध्या जरांगेंना ताप आलेला आहे, ते विश्रांती करतात आणि विश्रांतीनंतर जरांगे शिष्टमंडळाला भेटणार आहेत. यानंतर शिष्टमंडळासोबत झालेली चर्चा ते समाजाला सांगणार आहेत आणि तोडगा न निघाल्यास मुंबईमध्ये जाणारच यावर आंदोलक आणि जरांगे ठाम आहेत.
मुंबई पोलिसांनी सांगितलं खारघरमध्ये तुम्ही त्या ठिकाणी आंदोलन करा. मुळात मरा मराठे आता नवी मुंबई वाशीमध्ये पोचलेले आहेत, म्हणजे मराठ्यांच्या रक्तात माघार घेणं कधीच नाही आहे. त्यामुळे नवी मुंबईच्या वेशीवरून मुंबईमध्ये आम्ही धडकणार आहोत. सरकार काय आदेश देते, पोलीस प्रशासन काय आदेश देते हे महत्त्वाचं नाही आहे. सर्वसामान्य आम्ही आमच्या न्याय हक्काच्या लढ्यासाठी त्या ठिकाणी लढतोय. प्रत्येकाला आंदोलन त्या ठिकाणी आझाद मैदानावर करण्याची त्या ठिकाणी परवानगी असते, त्या पद्धतीने आम्ही तिथे जाणार आहोत. बाकी सरकारवर डिपेंड. आज गेली चार महिने झाले आम्ही त्या संदर्भामध्ये चर्चा करतोय, पण त्याच्यातून काहीतरी मार्ग निघत नाही आहे. म्हणून आज आम्हाला मराठे करोडोच्या संख्येने त्या ठिकाणी मुंबईमध्ये आज धडकणार हे निश्चित आहे.